डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून एकशे तेहत्तीसावी जयंती उत्साहात केली साजरी. विठ्ठलराव शिवरकर सेवा प्रतिष्ठान व कॅन्टोन्मेंट कल्चरल असोसिएशनचा नाविन्यपूर्ण, वैचारिक सातत्यपूर्ण उपक्रम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा फुल्यांचा, अण्णाभाऊ साठ्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
ती घटना लिहिली, त्या घटनेमध्ये कोणीही बदल करता कामा नये असे आपण शपथ घेतली पाहिजे.
तो संकल्प दिन म्हणून साजरा करावा असं अनेक इतिहासकारांचं, अनेक फिलॉसॉफरचं असं म्हणणं आहे. आपण बाबासाहेबांची एकशे तेहतीसवी जयंती साजरी करत असताना आज आपण या प्रश्नावरती येऊन थांबलेलो आहोत की बाबासाहेबांनी त्यांच्या कार्याचा जो जाहीरनामा प्रकट केलेला आहे, ती भारतीय राज्यघटना ही आज जिवंत ठेवणं गरजेचं आहे. एकोणीसशे पन्नासला भारतीय राज्यघटना लागू झाली, आपण दोन हजार चोवीस मध्ये आहोत. ही भारतीय राज्यघटना या देशामध्ये लागू होऊन चौऱ्याहत्तर वर्ष झालेली आहेत आणि आपण पंच्याहत्तर वर्षामध्ये राज्यघटनेच्या अंमलबजावणीच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये आपण पदार्पण करतोय. आणि सुप्रीम कोर्टचे एक प्रॅक्टिशनर आहेत, ते कालवश झाले, नानी पालखीवाला, हे सुप्रीम कोर्टचे वकील होते. त्यांनी असं सांगितलं होतं की जेव्हा भारतामध्ये भारतीय राज्यघटनेची शंभर टक्के अंमलबजावणी होईल त्यावेळेस भारत हा पृथ्वीवरचा स्वर्ग असेल.
ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती पुणे कॅन्टोन्मेंट कल्चर असोसिएशन हा विठ्ठलराव शिवरकर सेवा प्रतिष्ठान यांच्या वतीने साजरी केली आहे. अभिजितने अत्यंत प्राथमिक थोडक्यामध्ये प्रस्तावना या ठिकाणी केली. मी त्याबद्दल जास्त जास्त मी या ठिकाणी अवभाव करणार नाही, परंतु त्यांनी अत्यंत मौलिक असे विचार या ठिकाणी मांडले. आमचे मित्र सुलतान खानजी यांनी बी या ठिकाणी त्यांचं मनोगत व्यक्त केलं, ते नेहमी करत असतात. पण बाबासाहेबांच्या विचाराचा हेतू या राष्ट्राचे या ठिकाणी पुन्हा विकसित भारत, सर्वांचा भारत हा निर्माण कसा झाला आणि होऊ शकतो त्याचं या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेलं आहे. आमचे मित्र आदरणीय भोसलेजी यांनी आता आपलं मनोगत व्यक्त केलं.
की भारताचा नकाशा असणारा कागद फाडला आणि एका सामान्य माणसाला तो जोडण्याचं संधी मिळाली आणि त्यांनी या ठिकाणी हा देश कसा एकत्र राहू शकतो तो नकाशा या ठिकाणी जोडला. हा विचार आहे डॉक्टर बॅरिस्टर विठ्ठलरावजी गाडगे यांचा. सुलतान आमचे मित्र करण मकवानाजीने काय मनोगत व्यक्त केलं. ते उपाध्यक्ष होते, नगरसेवक होते आणि त्यांनी मग आपलं कॅन्टोन्मेंट कल्चर असेल किंवा बाबासाहेबांच्या घटनेपासून मला काय मिळालेलं आहे हे असेल, हे स्वतःहून सांगणं असामान्य अशी घट या ठिकाणी मकवाजींनी केलं आणि त्यांचं बी या ठिकाणी अत्यंत मार्ग अत्यंत मार्गदर्शक या ठिकाणी त्यांनी सांगितलं की बाबासाहेबांनी मला या ठिकाणी हे सर्व काय मिळवून दिलंय. मी काय आज जे दोन शब्द बोललो ते बाबासाहेबांच्यामुळे बोललो आणि त्यांनी हे मनोगत व्यक्त करतं. हा विचार बी आपल्या देशामध्ये अत्यंत महत्त्वाचा या ठिकाणी आहे.